लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 18 डिसेंबरच्या भागामध्ये कला आता इकडे दारावरती धडकते. अद्वैतला वाटतं कुणीतरी आपल्याला सोडवायला आले, खरे खरे कुणीतरी आलंय. कला म्हणते, नाही रे, अरे मीच दाराला धडकते. यावरती अद्वैत म्हणतो, तू ठीक आहेस ना? कला म्हणते, हो मी ठीक आहे. अद्वैत म्हणतो, प्रूफ दे, प्रूफ दे. कला म्हणते, अरे तू काय डोक्यावर पडलास काय? आता मी कसलं प्रूफ देऊ या ठिकाणी? यावरती अद्वैत सांगायला लागतो, हे बघ, तू भांड भांड माझ्याशी, तू जोपर्यंत माझ्याशी भांडत नाहीस ना तोपर्यंत मला हे प्रूफ मिळणार नाही की तू तू या सगळ्यामध्ये बरोबर आहेस. भांड माझ्याशी भांड. यावरती कला म्हणते, हे बघ चांदेकर, मला तुझ्याशी भांडायचं पण नाहीये आणि मला तुझ्याशी बोलायचं पण नाहीये. अद्वैत म्हणतो, असं नाही, काहीतरी प्रूफ द्यायला लागेल जेणेकरून मला समजेल की तू या सगळ्यामध्ये ठीक आहेस ते. तू ठीक आहेस हे जर का मला कळलं नाही तर मग मला कळणार कसं? ते सगळं जाऊ दे, आपण न गाण्यांच्या भेंड्या खेळूया. चल गाण्यांच्या भेंड्या सुरू करूया, तर आणि तरच मला समजेल की तू ठीक आहेस. चला बरं, असं म्हणत गाण्यांच्या भेंड्या आता सुरू करतो. त्यावरती सगळ्यात पहिलं गाणं आता अद्वैत गायला लागतो, एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग. यावरती कला त्यात पण त्याचे दोष काढत म्हणते, अरे ए फुलला नाही, खुलला खुलला. यावरती आता अद्वैत म्हणायला लागतो, तेच ते ग, तुझा चेहरा बघ कसा फुललाय, तेच तर मी बोलतोय, खुल्ला काय नाही फुलला काय, असं म्हणत दोघं जण तिथे पण भांडत बसतात. ते झाल्यानंतर मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, तू गाणं गा गाना, तू गाणं गाना. आता त्यावरती कला गाण्याला लागते, फुलले रे मन माझे फुल रे रे, असं म्हणत ती पण चुकीचं गाणं गाते, अद्वैत पण चुकीचं गाणं गातो. अद्वैतवरती ल येतो. आता ल आल्यावरती कला सांगते, तू गाणं गा. यावरती अद्वैत म्हणतो, मग मला हे गाणं येतं की, लाल लाल पागोट गुलाबी शेरा, टिमक्या दादा गेला जीव झाला वेळ. बरं, इतकंच गाणं म्हणून अद्वैत थांबायचा कुठचा, तर त्या दहीहंडीच्या गाण्यावरची ॲक्टिंग, त्या दहीहंडीच्या गाण्यावरचं नाच, एक हात वरती करून जे प्रॉपर पद्धतीने लोक नाच करत असतात तो नाच, हे सगळं सगळं आता इकडे अद्वैत डान्स करत असतो आणि अद्वैत हे सगळं पाहत. आता हे सगळं चालू असताना कला म्हणते, अरे बापरे, तुला तर सगळा हा प्रॉपर डान्स वगैरे पण येतो. अद्वैत म्हणतो, मग काय, मला आता डान्स येणारच ना. ज्या वेळेला दहीहंडीचा उत्सव असायचा तेव्हाच हे फेमस गाणं होतं, तेव्हा या फेमस गाण्यावरती आम्ही सगळे डान्स करायचो, मला सुद्धा जबरदस्त डान्स येतो बरं का, असं म्हणत कला आणि अद्वैत दोघं जण डान्स करायला लागतात. आणि अद्वैतची ही ॲक्टिंग बघून इकडे आता कला हसायला लागते. आणि आता अद्वैत म्हणतो, काय झालं हसायला, मी हे सगळं बरोबर करतोय ना, असं म्हटल्यावरती कला कडी थोडीशी खुलते, कला थोडीशी आता नॉर्मल व्हायला लागते, अद्वैतची ट्रिक काम करायला लागते. खूप तिला असं क्लॉस्ट्रोफोबियासारखं होत असतं ते थोडीशी ती नॉर्मल होते. आणि थोडीशी नॉर्मल झाल्यावरती कला आता अद्वैतकडे पाहते, भास्कर चांदेकर भास्कर आणि ती अद्वैतला गुदगुल्या करायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, यात पण तुला आता माझंच हे करायचं आहे का, यात पण तुला मलाच गुदगुल्या करून आता त्रास द्यायचा आहे का? कला म्हणते, नाही रे चांदेकर. असं म्हणत कला आता पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये अद्वैत सोबत गप्पा मारत असते, बोलत असते, पण मध्येच तिला कसं तरीच व्हायला लागतं. तिला कसं तरी व्हायला लागल्यावरती मग आता अद्वैत घाबरतो, काय झालं, खरे खरे काय झालं असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा कलाला समजवण्याचा आणि मनवण्याचा प्रयत्न करायला लागतो. आणि आता कला त्याला सांगते की मला खूप त्रास होतोय. मग तिला तो धरतो आणि ह्या सगळं चालू असताना अचानकपणे आता तिकडे एक आलेला असतो तो म्हणजे पिऊन येतो, ह्या दोघांची सुटका करतो, या दोघांना बाहेर काढतो आणि तोपर्यंत तिकडे येते आता तिकडे आता सरोज आलेली असते. सरोज हे सगळं पाहते आणि ती विचार करते, नाही नाही, या मुलीला जर का मला काम तमाम करायचं असेल तर या मुलीला या सगळ्यामध्ये मला आता मात द्यायलाच पाहिजे. ते काही नाही, मी अद्वैतला आत्ताच्या आत्ता दिवे अगरला पाठवते. दिवे आगरला जोपर्यंत अद्वैत जात नाहीये तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता मात्र अद्वैत इकडे तिच्यापासून लांब नाही जाणार आणि दोघं जण एकमेकांच्या पासून आता दूर नाही राहणार. असं म्हटल्यावर ते मग ती ठरवते की काहीही झालं तरी सुद्धा आता याला ही दिवेआगरला पाठवायचं. इकडे हे सगळं रोहिणी पाहत असते. तोपर्यंत दिवेआगरच्या लग्नाच्या क्लायंट सोबत इकडे आता सरोजचं बोलणं होतं आणि आम्ही तुम्हाला अजिबात निराश करणार नाही हे पण सरोज सांगते. तेवढ्याच सरोजला आमदारांचा कॉल आलेला असतो. आमदार नाईकांनी ती ऑर्डर फायनल केलेली असते. इकडे तोपर्यंत आबा बाहेर येतात आणि आता इकडे संगीता विचारते, काय ग कले, बरी आहेस ना तू? कला आणि अद्वैत घरी आलेले असतात आणि संगीता म्हणते, काय ग, काम सगळं झालं का? जे काम करायला तू गेली होतीस ते काम झालं का? यावरती कला सांगायला लागते, हो ते काम झालेलं आहे. आणि आता इकडे आबा येतात, काय रे अद्वैत, काय झालं, आमदार नाईकांच्या ऑर्डरचं काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, आबा ज्या पद्धतीने पॉझिटिव्हरित्या हे सगळं व्हायला हवं होतं त्या पद्धतीने ते झालं नाही. बघूया 50-50% चान्सेस आहेत की आपल्याला ही ऑर्डर मिळेल किंवा नाही मिळेल. कारण 50-50%च मला असा विश्वास वाटतोय की या गोष्टीला आपण जास्त हे देऊ शकत नाही, कारण पहिली त्यांच्यासोबतची जी भेट झाली ना ती भेट जरा मला थोडीशी वेगळीच वाटली. म्हणजे आता त्यांच्यासोबत पहिल्या भेटीत जो कॉन्फिडन्स यायला हवाय तो कॉन्फिडन्स आला नाही. असं म्हटल्यावरती मग आबा म्हणतात, ठीक आहे, बघूया आपण काय होतंय ते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना सरोज येते आणि म्हणते, अजिबात टेन्शन घ्यायची काहीही गरज नाहीये, कारण ती केस आपल्या हातात आलेली आहे.
काहीही झालं तरी सुद्धा हीच केस आपल्याच हातातली आहे आणि ती आपल्याच हातात राहणार आहे. कारण आत्ताच्या आत्ता मला आमदारांचा फोन आला होता, त्यांना डिझाईन आवडल्यात. अद्वैत म्हणतो हो, आम्ही उशिरापर्यंत थांबून त्यानंतर खरेने सगळ्या डिझाईन काढल्या आणि त्या मेल केल्या होत्या. मग यावरती सरोज सांगायला लागते हो, ते मेल केलेलं डिझाईन त्यांना आवडल्यात, त्यामुळे पहिल्या मीटिंगचं इम्प्रेशन विसरून त्यांनी आपल्यासोबत या सगळ्यामध्ये डील करण्यासाठी तयारी दाखवलेली आहे. आता असं म्हटल्यावरती अद्वैत खूप खुश होतो आणि सगळेजण खुश होतात. आबा म्हणतात चला हे बरं झालं की या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा ही डील फायनल झालेली आहे आणि ही डील फायनल झाल्यामुळे आता आपल्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण तरी जरा निर्माण झालेलं आहे. यावरती अद्वैत म्हणतो मला खात्री होतीच तसं खरेच्या डिझाईन आवडणार नाही असं होणार नाही. कला सुद्धा खूपच खुश होते. आबा म्हणतात रजनी एक काम कर बरं, देवासमोर साखर ठेव. इकडे आता रोहिणी विचार करायला लागते हे काय म्हणजे मी तर डिझाईन चुकीच्या केल्या होत्या तरी सुद्धा या कलाने पुन्हा डिझाईन काढल्या, पुन्हा त्यांना पाठवल्या. एवढे हिला धंदे करायला सांगितलेले तरी कुणी, एवढं सगळं करायची हिला गरज तरी काय होती असं म्हणत चिडलेली रोहिणी या सगळ्यामध्ये आता विचार करत असते. आणि त्यावरती आबा म्हणतात रजनी अगं साखर ठेवजा देवासमोर. तर सरोज सांगायला लागते थांबा आबा, मला तुम्हा सगळ्यांशी अजून महत्वाचं बोलायचं आहे. यावरती आबा म्हणतात काय बोलायचंय? तर आता सरोज सांगायला लागते आबा खरं सांगू का, तर आत्ता मला अजून एक महत्वाचा कॉल आला होता. म्हणजे आमदार साहेबांचे तर डिझाईन फायनल झालेलेच आहेत, आमदार साहेबांना डिझाईन मिळालेले आहेत, पण आपले दिवे आगारचे एक क्लायंट आहेत, तर दिवे आगारच्या क्लायंटच्या लग्नामध्ये सुद्धा आपल्याला आता जायला लागणार आहे. दिवे आगारच्या क्लायंटचे आहेत ना, त्यांना सुद्धा लग्नासाठी काही डिझाईन हव्या आहेत आणि ह्या डिझाईन सुद्धा आपल्याला त्यांना द्याव्या लागणार आहेत. तर मला असं वाटतंय की पर्सनली अद्वैतने तिकडे जावं आणि पर्सनली अद्वैतने तिकडे जाऊन या सगळ्यामध्ये आता त्यांना डिझाईन द्याव्या असं मला वाटतं. जर का कुठे असं घडलं की त्यांना पर्सनली आपण गेलो तिकडे आणि काही गोष्टी त्यांना नाही आवडल्या तर ऑन the spot निर्णय घेऊन अद्वैत हे सगळं करू शकतो. त्यामुळे अद्वैत शिवाय दुसरं तिकडे कुणी जाणं हे मला नाही पटत आहे. त्यामुळे अद्वैतला आपण काही दिवसासाठी दिव्या आगारला पाठवूया. यावरती आबा म्हणतात ठीक आहे सरोज, जसं तुला वाटतंय तसं आपण करूया. काय रे अद्वैत? अद्वैत म्हणतो हो आई, तू काळजी करू नकोस, दिवेआगारच्या क्लायंटला कोणत्याही प्रकारची तक्रार करायला मी चान्स देणार नाही. मी या सगळ्यामध्ये त्यांना नक्कीच नक्कीच पूर्णपणे सॅटिस्फाय करीन आणि काहीही झालं तरी त्यांची ऑर्डर मिळवून राहीन. यावरती सरोज म्हणते मी अजून एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते. अद्वैत तिकडे गेल्यावरती तुम्ही कुणीही त्यांना या सगळ्यामध्ये आता अजिबात डिस्टर्ब करायचं नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा त्याला डिस्टर्ब करायला कुणीही तिकडे जायचं नाही, कुणीही त्याला डिस्टर्ब करायचं नाही. कारण कारण अद्वैत तिकडे कामासाठी चाललेला आहे. घरच्या लोकांना मला हेच सांगायचं आहे की अद्वैतला सारखं फोन करू नका. यावरती रोहिणी विचार करते वा सरोज वहिनी वा, काय काम केलेस तू? पण तुला काय वाटतं, तू हे काम जरी केलं असलंस तरी सुद्धा मी अद्वैतला तिकडे नॉर्मली जाऊन हे डील फायनल करून देईन? अजिबात नाही. जे काम माझ्या राहुलच्या इकडून होऊ देत नाहीयेत तुम्ही, ते काम मी तुझ्या मुलाकडून कसं होऊन देणार? असं म्हणत इकडे आता रोहिणीच्या डोक्यामध्ये घाणेरडे प्लॅन चालू असतात. जशी सासू तशी सून, इकडे तेच प्लॅन नैनाच्या डोक्यात चालू असतात. नैना विचार करत असते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्याला सुद्धा काहीतरी करायलाच पाहिजे. मग आबा अद्वैतला सांगत असतात, हे बघ अद्वैत, काहीही झालं तरी सुद्धा तू जरासं तिकडे सावध राहा. सावध राहून तू या सगळ्यामध्ये तो कोकण किनारपट्टी आहे, कोकण किनारपट्टीला तुला या सगळ्यामध्ये जरा तरी सावध राहायला पाहिजे. गरम कपडे घे, थंडी आहे, सगळं सामान घेऊन जा. इकडे रोहिणीचा प्लॅन चालू असतो, तिकडे नैनाचा प्लॅन चालू असतो. नैना प्लॅन करत असते आणि नैना आता या सगळ्यामध्ये विचार करते की नाही, तिकडे एकटा म्हणजे इकडे एकटा आता अद्वैत जाऊन चालणार नाही, मला राहुलला पण या सगळ्यासाठी पंपअप करायला पाहिजे आणि त्याला पण तिकडे पाठवायला पाहिजे. काहीही झालं तरी राहुल सोबत मला पण जाता येईल. मग आता नैना इकडे राहुलला सांगायला लागते, हे काय, तू फक्त दिवस आणि रात्र गेमच खेळत बसणार आहेस का? या सगळ्यामध्ये तुला काही वाटत नाही का? तू पण या कंपनीचा तेवढाच मालक आहेस, तू पण या कंपनीचा तेवढाच महत्वाचा पर्सनल आहेस. तर मग जर का एकाच वेळेला अद्वैत तिकडे चाललाय तर तुला तिकडे जायला काय प्रॉब्लेम आहे? तू सुद्धा तिकडे जायला पाहिजेस, तू सुद्धा तुझं डील हे करायला पाहिजेस, तुला सुद्धा आपलं इम्प्रेशन ठेवायला पाहिजे की एकट्या अद्वैतच्या जीवावरती हे सगळं चाललेलं नाहीये, तर तू पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेस, तू पण त्याच्यामध्ये सामील आहेस, हे तुला दाखवावं लागेल. आणि त्याच वेळेला तू तुझं महत्व त्या लोकांना सांगू शकशील. कळतंय का तुला? तुला या सगळ्यामध्ये तिकडे जावे लागेल. या ती राहुल म्हणतो, बरोबर आहे, तुझं म्हणणं मला पटलेलं आहे. जे काही असेल तर अद्वैत काही सर्वेसर्वा नाहीये, मी सुद्धा या गोष्टीमध्ये आहे ना, मी सुद्धा या गोष्टीचा मालकच आहे, तर मला सुद्धा या सगळ्यामध्ये जायला पाहिजे म्हणजे पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जाण्यासाठी राहुल तयार होतो. तो म्हणतो, नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी आता या अद्वैतला एकट्याला पाठवू शकत नाहीये. त्याने माझ्यावरती आत्तापर्यंत नेहमीच कुरघोडी करत आलेला आहे. दरवेळेला काही असलं की क्रेडिट फक्त तोच घेतो, काहीही झालं की प्रत्येकाचं क्रेडिट त्यालाच घ्यायचं असतं, त्यामुळे मी सुद्धा जाणार. इकडे आता अद्वैत जायला निघालेला असतो तर कला त्याला या सगळ्यामध्ये मदत करायला लागली असते. कला मदत करत असते आणि त्याचे कपडे काढून ठेवते, कपडे काढते, त्याचे नाईट ड्रेस काढते आणि कला म्हणते, हे बघ चांदेकर, इतकं सगळं केलेलं आहे, बॅग सुद्धा भरू का तुझी? नाही म्हणजे परफेक्शनिस्टला माझे भरलेली बॅग चालेल का असं मला वाटलं. यावरती अद्वैत म्हणतो, खरंच तुला वाटतं का की या सगळ्यामध्ये तू भरलेली बॅग मला चालेल म्हणून?
तुला माहिती आहे मी कोण आहे? The perfectionist Advait Chandekar. त्यामुळे अद्वैत चांदेकरला याच्यामध्ये तुम्ही कुणीही भरलेली बॅग चालत नाही. माझी बॅग कशी असते माहिती आहे? माझी बॅग अभ्यासाची भरलेली असते, अभ्यासाने भरलेली असते. एका कंपार्टमध्ये माझे सगळे टॉयलेटरी, म्हणजे आता माझं शेविंग किट, मला जे साईज सोप किंवा शॅम्पू जे काही लागतं ते सगळं एकामध्ये, एकामध्ये माझे बेल्ट, एकामध्ये घड्याळ, एकामध्ये ड्रेस, एकामध्ये नाईट ड्रेस, इकडे एकामध्ये परफ्यूम, असं परफेक्ट कप्पे असतात आणि मला शोधायला लागत नाही. एकदा हात घातला की मला ते कप्प्यामधलं सगळं सामान भेटतं. आणि तू तू माझी बॅग भरणार शक्यच नाही, तू माझी बॅग कधी भरूच शकत नाहीस, असं म्हणत अद्वैत आता कलाला इकडे सांगत असतो. कला त्याला म्हणते, बरं बाबा, तू म्हणशील तेच बरोबर आहे, तू म्हणशील तेच योग्य आहे, या सगळ्यामध्ये मी चुकले, मी चुकले, मी तुझी बॅग भरत नाहीये, पण एक गोष्ट तरी लक्षात ठेव, मी जर का या सगळ्यात तुला आता बॅग भरायला मदत करते तर आभार मानायची जरा तरी कर्टसी ठेव. पण नाही, तुला काही आभार सुद्धा मानायचे नाहीयेत, तुला आभार मानायचे नाहीयेत, तुला मला बोलायचं नाहीये. अद्वैत म्हणतो ठीक आहे, तू एक काम कर, तू बॅग भर, मी बघतो काय करायचं ते. कला म्हणते नाही नाही, मला अजिबात बॅग भरायची नाहीये, तू तुझी बॅग भर, मी काही बॅग भरायला येणार नाही. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो काय बोलतोयस तू, मी तुला सांगतोय ना तू बॅग भर. कला म्हणते नाही नाही, मी काही बॅग भरणार नाहीये. यावरती अद्वैत सांगायला लागतो, हे बघ ए, जा तुझी बॅग तू भर. कला म्हणते माझी बॅग, माझी बॅग मी का भरू? यावरती अद्वैत म्हणतो तुला जे काही सांगितलंय ते तुला कळत नाहीये का? अगं आपण दोघांनी कॉम्पिटिशन लावूया, दोघं जण कॉम्पिटिशन लावूया की कोण बॅग व्यवस्थितपणे भरतंय. यावरती कला सांगायला लागते, अरे कॉम्पिटिशन लावण्यासाठी माझी बॅग भरण्याची काय गरज आहे, मी काही बॅग भरायला जाणार नाही आणि मी बॅग सुद्धा भरणार नाही, तू उगाचच या सगळ्यामध्ये मला आता कामाला लावू नको. अद्वैत म्हणतो तुला एक गोष्ट सांगितलेली समजतच नाही, तुला कळतच नाहीये की मी तुला काय सांगते आहे किंवा मी तुला काय बोलण्याचा प्रयत्न करते, ही गोष्ट तुला समजायला पाहिजे. असं म्हणत कला आता अद्वैत सोबत भांडत असताना इकडे राहुल जायला तयार झालेला असतो. ज्या वेळेला राहुल तिकडे जाण्यासाठी तयार होतो त्यावेळेला नैना म्हणायला लागते, मी तुला अजून एक गोष्ट सांगू का? मला तुला हे सांगायचं आहे की मी सुद्धा तुझ्यासोबत तिकडे यायला तयार आहे. काहीही झालं तरी आपण दोघं जण तिकडे असू तर मला तुझी काळजी पण घेता येईल आणि दोघा जणांना थोडा क्वालिटी टाइम पण मिळेल. यावरती राहुल चिडतो आणि गप गा, तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये माझ्यासोबत येणार, मी तिकडे कामासाठी चाललोय, कामासाठी जाऊन मी आता तिकडे काम करू की तुझी काळजी घेत बसू? मला तुझ्याशी आता इथे वाद घालायचा नाहीये, तू निघ बरं, मला तुझं काहीही बोलायचं नाहीये आणि काहीही ऐकायचं त्याच्यावरून नाहीये. मी एकटा जाणार आणि मी एकटाच परत येणार, तू माझी अजिबात या सगळ्यामध्ये अपेक्षा करू नकोस की मी तुला घेऊन जाईन.
चाललंय काय तुझं? कुणाचं काय तर कुणाचं काय, मी एकटा आणि एकटाच चाललोय असं म्हणत चिडलेला आता मात्र राहुल या सगळ्यामध्ये तिचं काही म्हणणं ऐकून घ्यायला तयार नसतो आणि आता तो चिडतो. मग नैना सांगते, अरे ऐक तरी राहुल, पण राहुल काही ऐकत नसतो. राहुल कोणतीही गोष्ट ऐकून घ्यायला तयारच नसतो. तोपर्यंत मग आता इकडे नैना विचार करते, आता काय करू, मला तर याच्यासोबत जायचं होतं पण मला याच्यासोबत जाता पण येणार नाहीये आणि आता जर का इकडे सौरव आला तर सौरवने या सगळ्यामध्ये मला आता पुन्हा एकदा जर का पैशांची मागणी केली तर मी हे पैसे त्याला कुठून देऊ. तोपर्यंत कला इकडे अद्वैतवरती चिडलेली असते. मी माझी बॅग का भरायची हे मला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत मी माझी बॅग काही भरणार नाहीये, बोल काय करायचं. यावरती अद्वैत म्हणतो, अगं गुहागरला जायचंय ना, मग अशी ऐकलं नाहीस का आई काय बोलली, गुहागरच्या क्लायंटला डिझाईन हवे आहेत आणि तू ऑफिशियल इकडे आता यांची क्लायंट आहेस ना, ऑफिशियल डिझायनर आहेस ना, मग ज्या वेळेला क्लायंट काही वेगळ्या डिझाईन मागायला येईल त्यावेळेला मला त्याला डिझाईन कशा देता येतील, त्यासाठी चांदेकरांची प्रोफेशनल डिझायनर जी आहे ती डिझायनर आपल्याला नको का? आणि त्यासाठी मी तुला सांगत आहे की तू तयार हो, आटप, आपल्याला जायचं आहे. पण तुला ऐकायचंच नाहीये, तुला बोलायचंच आहे, तुला बोलायचंच आहे फक्त, असं म्हणत चिडलेला अद्वैत आता या सगळ्यामध्ये कलावरती खूप राग राग करायला लागतो, कलावरती चिडतो आणि आटप लवकर. कला म्हणते, काय मी येणार आहे दिवेआगरला, हे मला माहित नव्हतं. अद्वैत म्हणतो, का माहित नव्हतं, तू चांदेकरांची डिझायनर आहेस, तुला सोबत नेणं हे माझं काम आहे, मला तुला सोबत घेऊन जायलाच लागणार आहे, असं म्हणत अद्वैत आता कलाला आरडाओरडा करायला लागतो आणि चल लवकर निघ, आपल्याला जायचं आहे असं म्हणायला लागतो. कला आता म्हणते, ठीक आहे मी माझी बॅग भरते. अद्वैत म्हणतो, हे बघ तिकडे आपल्याला काही पिकनिकला चाललेलो नाहीये, तिकडे आपण चाललोय हे डिझाईन पूर्ण करायला, क्लायंटची डिझाईनची डिमांड पूर्ण झाली पाहिजे आणि त्यासाठी तू एकदम हार्डवर्क करतेस हे मला माहिती आहे आणि त्यासाठी आपण तिकडे चाललोय, हे गोष्ट विसरू नकोस. असं म्हटल्यावरती आता कला सांगते, तू काही काळजी करू नकोस, काहीही झालं तरी क्लायंटचे सगळे डिझाईन मी पूर्ण करेन. कला खूप खुश होते आणि आता बॅग भरायला लागते सुद्धा. अद्वैत सांगायला लागतो, तिकडे गेल्यावरती कोणत्याही बाबतीत मला हलगर्जीपणा चालणार नाही, डिझाईन सगळ्या व्यवस्थितरित्या पूर्ण झाल्या पाहिजेत, एवढी गोष्ट मात्र तू कायमची लक्षात ठेव. असं म्हटल्यावरती कला सांगते, चांदेकर तू काळजीच करू नकोस बरं, मी या सगळ्यामध्ये तुला कोणत्याही प्रकारची डिसअपॉइंटमेंट होऊ देणार नाही. असं म्हटल्यावरती चांदेकर म्हणतो, हो लवकरात लवकर हे सगळं पूर्ण कर तर आणि तरच आपल्याला आता लवकरात लवकर निघता येईल. मग कला आपली बॅग भरायला लागते आणि खरंच आपल्याला जायचं आहे याच्यावरती कलाचा विश्वासच बसत नसतो. आपण खरंच चाललोय, अद्वैत आपल्याला खरंच नेतोय, हे सगळं आपल्यासोबत सत्यात घडतंय. कला म्हणते, हो हो लवकरात लवकर मी आता पटकन पटकन माझी बॅग भरायला लागते. असं म्हणत कला बॅग भरायला सुरुवात करते. तोपर्यंत इकडे आता जाण्याचा दिवस जवळ येतो, जाण्याचा दिवस जवळ येतो. सकाळी अद्वैत खाली येतो बॅग भरून.
त्यावरती सरोज म्हणते, हे बघ अद्वैत, जे काही आहे तिकडे व्यवस्थितरित्या काम कर, काहीही झालं तरी सुद्धा कामामध्ये कोणत्याही प्रकारची हायगाय काही व्हायला नको. यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, आई तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, मी तिकडे सगळं काही ठीक करेन. असं म्हटल्यावरती आता इकडे तो म्हणतो, खरे खरे चल, काय चाललंय तुझं? यावरती सरोज म्हणते, खरे खरे कशाला? यावरती अद्वैत सांगायला लागतो, अगं असं काय करतेस, ती आपली ऑफिशियल डिझायनर आहे. तिकडे आता जर आपल्याला क्लायंटची डिमांड पूर्ण करायची असेल तर आपल्याला ऑफिशियल डिझायनर घेऊन जायला लागेल ना. तू असं काय करतेस आई, मला तिला घेऊन जावंच लागेल. असं म्हटल्यावरती कला खाली येते आणि मी आलेली आहे, चला निघायचं का? आबा म्हणतात, हे बाकी चांगलं केलंस अद्वैता. अद्वैतने कलाला घेऊन जाणं आबांना जरी पटलं असलं तरी इकडे सरोजची चिडचिड चिडचिड, सरोजचा राग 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 हे सगळं होत असतं आणि सरोज या सगळ्यामध्ये आता ही सिच्युएशन हँडलच करू शकत नसते. सरोजला आता अद्वैत कलाला घेऊन चाललाय हेच सहन होत नसतं आणि आता सरोज विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये यांना थांबवायला हवे. पण तोपर्यंत कला अद्वैत गुहागरला निघून गेलेले असतात.